कांद्याने आणले सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी, लोकसभा निवडणुकीत झाला मोठा वांदा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणण्याचं काम कांद्याने केलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. ताजा रिपोर्ट आपण बघूया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय वाटतं ते कमेंटही करा. बातमी बघू. कांद्याने नऊ मतदारसंघात आणले नाकी नऊ, सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात पाणी, विरोधकांना आठ जागावरती यश. मित्रांनो समजून घ्या तुम्ही सगळ्यांनी की कधी निर्यात बंदी, कधी निर्यातीवर शुल्क यामुळे संतापलेला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे लोकसभा निवडणुकीत पडसाद उमटले. नऊ लोकसभा मतदारसंघात कांद्याने सत्ताधाऱ्यांना रडवल्याच्या निकालावरून दिसून येते. विद्यमान खासदारांच्या पराभवात कांद्याने मोठी भूमिका पार पाडली. दिंडोरी, नाशिक, शिर्डी, नगर, धुळे, माढा, सोलापूर, बीड, लातूर या लोकसभा मतदारसंघात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. केंद्र सरकारने सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्यातबंदी लादली आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये मुदतवाढ दिली. नंतर चार मे रोजी निर्यातबंदी उठवली. मात्र या चार महिन्यात राज्यातील कांदा उत्पादकांचे किमान दोनशे पासष्ट कोटी रुपयाचे आर्थिक नुकसान झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ एक प्रकारे कांद्याचे आगर आहे. तेथे कांदा उत्पादकांनी कांद्याच्या माळा घालून मतदान केले. मित्रांनो, या मतदारसंघातील जागा सत्ताधाऱ्यांनी गमावल्या. कांदा उत्पादकांच्या रोषामुळे केंद्रीय मंत्री तथा दिंडोरीच्या भाजपचे उमेदवार डॉक्टर भारती पवार, धुळ्याचे भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे, अहमदनगरचे डॉ भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील, सोलापूरचे भाजपचे राम सातपुते, बीडच्या भाजप उमेदवार पंकजा मुंडे, नाशिकचे शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे, शिर्डीचे शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे, लातूरमधून भाजपचे सुधाकर शृंगारे यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. कांदाच ठरला किंगमेकर. राज्यात साधारणपणे पंधरा जिल्ह्यामध्ये कांद्याचे उत्पादन घेतले जाते. त्यातील दिंडोरी, नाशिक, शिर्डी, नगर, धुळे, माढा, सोलापूर, बीड, लातूर येथील महायुतीच्या विद्यमान नऊ खासदारांच्या तेरा मतदारसंघात कांद्यामुळे फटका बसला. त्यातून कांद्यासह शेती प्रश्न जटिल झाल्याने काही विद्यमान खासदारांना पराभवास सामोरे जावे लागत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रोष मतदानातून केला प्रकट. मित्रांनो, मग आता कांद्यातून धडा घेणार का? केंद्र सरकारने मागील सहा महिने कांदा उत्पादकाची चांगलीच कोंडी केली. निर्यात बंदी, निर्यात शुल्क आणि निर्यात मूल्य स्वस्त कांदा विक्री यामुळे कांद्याला भाव मिळाला नाही. बहुतांश शेतकऱ्यांना कांदा उत्पादन खर्चापेक्षा कमी भावात विकावा लागला. यामुळे कांदा उत्पादकाचे मध्ये रोष वाढला होता. याचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीत उमटले. खरे तर निवडणुकीत भाजपला इतिहासात कांद्याने चांगलाच दणका दिला आहे, पण त्यावेळी कांदा महाग झाल्याने ग्राहकांनी दणका दिला होता. पण आता कांद्याचे भाव पाडल्याने शेतकऱ्यांनी दणका दिला. दिंडोरी, नाशिक, नगर, शिरूर, शिर्डी आणि धाराशिव या कांदा उत्पादक पट्ट्यात सत्ताधाऱ्यांना दणका बसला.
आता यातून धडा घेऊन नवे सरकार कांद्याविषयी धोरण बदलेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.